नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओ टी टेक्निशियन ए एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीई टी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडल्या त्यानंतर मी महाराष्ट्र झालो माझ्यासाठी हे सर्व नवीन होत परंतु आमच्या सोबत असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं यामध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांनी वेळोवेळी मला योग्य मार्गदर्शन केलं त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे अशी प्रशंसा उद्धव ठाकरे यांनी केली आहे संगमनेर इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे बुधवारी सकाळी जंगी स्वागत करण्यात आले यावेळी आयोजित सभेमध्ये ते बोलत होते यावेळी व्यासपीठावरती खासदार संजय राऊत मिलिंद नार्वेकर तसेच तेजस ठाकरे आमदार शंकरराव गडाख भाऊसाहेब वागचौरे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राऊसाहेब खेवरे दिव्यांगण जिल्हाप्रमुख जालेंदर लहांगे तसेच प्रमोद कुलाटे तालुका प्रमुख संजय फळ युवासेना अमोल कवडे विनय शहर प्रमुख अप्पा केसेकर तसेच संघटक पप्पू कानकाटे निलेश समीर ओझा प्रमुख सुदर्शन बाळासाहेब घोडके ग्राहक संरक्षण कक्ष योगेश बिचकर महिला आघाडी माजी नगरसेविका अल्पना तांबे शीतल हसे उजागरे ताई तसेच प्रमुख सुशांत भाऊसार प्रवीण चव्हाण लिंगूमूर्ती चित्ता शिवसैनिक मूर्ती चित्ता कुलदीप डन विलास राहुल विला अविनाश काठे आदी शिवसैनिक या ठिकाणी शेतकऱ्यांना का मिळत नाही शेतकऱ्यांची घरं नाही आहेत शेतकऱ्यांना कुटुंब नाही आहेत त्यांना आई बहीण या महिला नाही आहेत त्यांची मुलं ही काही तरुण नाहीयेत त्यांना काम मिळत नाही ते काय गरीब नाही आहेत मग चार जाती तुम्ही ज्या म्हणताय त्या चार जातीचं जिकडे एकत्रीकरण झालं तो शेतकरी आज हमी भावासाठी तुमच्या दिल्लीमध्ये येतोय आपल्या दिल्लीमध्ये येतोय राजधानीमध्ये येतोय का तर प्रधानमंत्र्यांनी चौरासरी आम्हाला जे काय सांगितलं होतं की आम्हाला हमीभाव लिहून भाव कसा की ज्या शेतकऱ्याचं जे पीक असेल सोयाबीन असेल कापूस असेल तूर असेल काही असेल त्याचा त्याचा खर्च किती झालाय तो काढला जाईल दर एकर किती खर्च झाला मग त्या खर्चामध्ये पन्नास टक्के नफ्याची रक्कम मिळवली जाईल आणि मग जी काय रक्कम येईल ते तो हमीभाव करून प्रत्येक शेतकऱ्याला तो हमीभाव दिला जाईल हे प्रधानमंत्र्यांचं एक आश्वासन होत माझं नव्हतं त्यांचं होत ते तुम्ही दहा वर्षात पूर्ण नाही करू शकला म्हणून तो शेतकरी तुम्हाला दाब विचारायला येतोय तर तुम्ही त्याच्या अंगावरती त्यांच्याच मुलाला उभं करताय बंदुका घेऊन आज तिकडे धमासान सुरू आहे कधी काय होईल सांगता येत नाही आणि म्हणे लोकशाही मोदींच्या हात बळकट करा मोदींच्या हात बळकट करा अशोकराव म्हणाले काल मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही जातोय अरे स्वप्न पूर्ण करायला माझ्या शेतकऱ्याच्या आधी झोप उडालेली आहे तो झोपू शकत नाही त्याला स्वप्न पडू शकत नाही आणि मोदींचं स्वप्न काय मोठं मारे मोदींचं स्वप्न काय मोदींचं स्वप्न शेतकऱ्याला गोळे घालाय मोदींचं स्वप्न तुझ्या का शेतकऱ्यांना गोळ्या तर अशोकराव तुम्ही सुद्धा जबाबदार असाल तेवढेच जे जे आज फेकड बदमाश शिवसेना आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी आहे यांना सोडून भाजपासोबत गेले कोणत्याही कारणाने सरळ भाजपात गेले असतील किंवा या त्या मार्गाने भाजप सोबत ते जोडले गेले असतील ते सगळे गुन्हेगार ठरतील जर उद्या त्या शेतकऱ्यांवरती गोळ्या चालल्या तर आणि मग गोळ्या चालवल्यानंतर जणू काही झालंच नाही असं स्वच्छ कपडे घालून आमचे पंतप्रधान तुमच्या इकडे येतील संगम टेंड मध्ये आवततील कोपरगाव मध्ये येतील सगळीकडे येतील साईबाबांच्या दर्शनाला जातील निवडणूक आल्यानंतर मेरे प्यारे देशवासी हो आहे ना चांगलं मुलांचे मेळा बहुत रिश्ता आहे प्रत्येक ठिकाणी माझा रिश्ता आहे अरे पण रिश्ता निभाओ रिश्ता तू निभाते नाही ऐसे रिश्ते तुम्ही नाही मानता जे सुखामध्ये साथ देतात ते रिश्ते जरूर असतात पण संकटामध्ये जे साथ देतात ते परिषदे असतात ते देवदूत असतात आणि आज देऊ दुसऱ्या माझ्यासोबत त्याच रूपामध्ये आलेला आहात ही लढाई तशी सोपी नाहीये कारण सगळ्या शासकीय वापरून चहू बाजूने आपल्याला आहेत अगदी जसं मोगल सैन्य आमदार तसं येऊन त्यांनी भेटलेलं आहे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय काही ठिकाणी पोलीस हे मागे लावतात आहेत शिवसेनेच्या मागे लावतात घरोघरी धाडी टाकतायत अरे शिवसेना तुम्ही संपवल्याने घेतलाय ना मी मग त्यांच्यासोबत जे आले त्यांच्यावरती तुम्ही जे काय आरोप केले होते त्या ईडीच्या आरोपांना तुम्ही काय उत्तर देत आहे का त्यांची चौकशी बंद केली म्हणजे कोणी किती भ्रष्टाचार करा पण भाजपात या आपण कुछ नाही हो मोदी गॅरंटी आहे हे मोदी गॅरंटी आहे मोठ गाज्याबाज्या करतात ना मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी आम्ही पण विचार करत राहिलं अरे दहा वर्ष मला कळलंच नाही मोदी गॅरंटी पण आता कळते भ्रष्टाचार किती असेल मोठा तो मोठा भ्रष्टाचारी असेल त्याला तेवढा मोठा सन्मान भाजपात मिळतोय मोठा सन्मान आता एक दिवस असा झालेला आहे की खरंच एक शेतपत्रिका काढायला पाहिजे की गेल्या दहा वर्षामध्ये भाजपा जो काय वाढलाय तो, तो काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत किती लोक तुम्ही इतर पक्षांना तुमच्या भाजपात घेऊन त्यांचा त्यांना मान सन्मान दिलाय ह्याच्यावरतीच एक शेतपत्रिका काढा याच्यावरतीच एक पत्रिका काढा आणि मग जर का मी त्यांच्या विरुद्ध विरुद्ध मैदानात उतरलो तर तुम्ही आम्हाला संपण्याची भाषा करणार माझं पुन्हा आव्हान आहे का तुमच्या ज्या काही संस्था वापरते त्या बाजूला ठेवा पोलीस बाजूला बा, ठेवा मी पण पोलीस मला संरक्षण नको भर जनतेमध्ये आपण सगळेजण जाऊ बघू जनता कोणाला डोक्यात येते आणि जनता कोणाला मायनरी दिली होते आम्ही माझी प्रयामत आहे मी येतो जनतेमध्ये तुम्ही या जनतेमध्ये आणि जनतेवरती सोपवून द्या की कोणातरी डोक्यावर त्या डोक्यावर घ्या आणि पायगडी त्याला तुडवायचं आहे की जनता पायगडी तुडवेल मला मान्य आहे पण हा एवढा सगळा उदाहरण आरमार आहे आपला आणि मला खरंच एका गोष्टीच एक कौतुक आहे कारण बहुतेक प्रत्येक ठिकाणी माझ्या कुटुंब समाज या मेळाव्यात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आणि हे मला आता खरं आश्चर्य आहे आणि मी प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी सांगतोय मी त्यांना विचारतो रे तुम्ही का सोबत येत आहे आम्ही तर हिंदुत्ववादी आहोत आणि त्यांच्या भाषेतले शब्द आहेत की साहेब तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक ता आहे म्हणजे काय फरक आहे तर तुमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारे हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे आम्हाला हे हिंदुत्व घरात तिथून पेटवणारं हिंदुत्व पाहिजे पण घर पेटवणारं हिंदुत्व नको आहे हे असे सगळे जात पात धर्म विसरून देशासाठी एकत्र येत आहे उद्या सरकारचे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवला आहे ज्योतिबा फोटो ठेवलाय आहे फोटो ठेवले काय इकडे डेकोरेशन म्हणून नाही ठेवलेले ते पण ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाला एक घटना केली एक संविधान दिलं ते संविधान हे जर का आता मानत नसतील तर संविधानाची ताकद काय असते हे आता आपल्याला यावेळेलाय आणि म्हणून मी पुन्हा त्याला हातून एकदा सुरिश्चित मला कळतंय मला कळतय की या माझ्या संवाद दौऱ्यामध्ये सगळ्यांनाच माझ्याबरोबर फोटो काढायचे तुले घालायचे हे मी माझं भाग्य समजतो कारण असं भाग्य कदाचित कोणाचं कधी नशिबी येतं मुख्यमंत्री अनेक झाले अनेक होतील पण महाराष्ट्राची जनता मला त्यांच्या कुटुंबातील सदस्य मानतात आणि माझ्याबरोबर माझ्या आता काही नसताना माझ्यासोबत येत आहेत मी तुम्हाला खरंच सगळ्यांनी धन्यवाद देतो पण उत्साहाच्या दे। उत्साहाच्या घरामध्ये मुख्य काम आहे ते विसरू नका आणि मी तुम्हाला पुन्हा शब्द घेतो पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेचा आपल्या महाविकास आघाडीचा खासदार आणि साहजिकाच्या आमदार तर येणारच पण जेव्हा तुम्ही प्रचंड मताने विजयी कराल तेव्हा विजयाच्या सभेला विजयाच्या मिरवणुकीत परत आल्याचे राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवांना भगिनी उत्साह आम्हाला सगळ्यांचा उत्साह समजू शकतो पण आता नुसता सरकार स्वीकारणं आणि सत्कार करणं त्याच्यामध्ये वेळ झाला काय अर्थ नाही लढाई आपली जी आहे ती फार मोठी आहे लढाई फार मोठी आहे आणि मी सरकार जरूर स्वीकारेन पण ती लढाई जिंकल्यानंतर स्वीकारेल आता जरा सर्वांना मी सांगतोय थोडं समजून घ्या अनेक जणांना सत्कार करायचे फोटो काढायचे आहेत हात तुरे द्यायचे आहेत शाली द्यायचे आहेत आता हात तुरे देऊ नका शाली देऊ नका आता पहिले मत द्या आणि सत्कार करायचाच असेल तर भरघोस मत देऊन सत्कार करा आज बऱ्याच दिवसानंतर या विभागात आलेलो आहे तुम्हाला भेटण्याच्या आधी कोपरगावला होतो वेळ होती म्हणजे म्हणत साडेदहा कोण लोक येणार आणि एकतर सकाळ झाल्यानंतर जो तो आपापल्या कामात असतो पण अशीच किंवा याच्याहून जास्त गर्दी इथं आहे दहा साडेगाव असतात तिथे सुद्धा होती इथे सुद्धा आहे आपल्याशी बोलून आणखी पुढे जायचं आपल्या लक्षात आलं असेल की या जाहीर नाहीये मी सर्वत्र फिरतोय याच कारण असं की करोना काळामध्ये मी तुम्हाला फेसबुक लाईव्ह वरून जे काही सांगत होतो ते सगळेजण तुम्ही माझा एक कुटुंबातील सदस्य म्हणून ऐकून तसं वागत होता त्याच्याबद्दल पहिला मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आणि एका लढाईला उभा राहिलेला आहे या लढाईला उभा राहिलेला आहे मी जे काय करतो ते बरोबर आहे की नाही हे मी विचारायला की नाहीये नाही लढाई लढतो ती माझी लढाई नाहीये ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये मला काहीतरी आहे मला व्हायचं आहे मला व्हायचं आहे नाही मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्यात जगणार आहेत की यांच्या हुटुमशेच्या गुलामगिरीत जगणार आहेत ते ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मी प्रत्येक सभेत जवळपास जे माझ्यासोबत जोडले गेले त्यांना तर सांगतोच पण अगदी भारतीय जनता जे कार्यकर्ते आहेत संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही जे काही करता वेळेत सावध व्हा आमची पंचवीस तीस वर्ष वाया गेली हिंदुत्वाच्या त्यांच्या बुरख्याला आम्ही फसलो त्याला दिल्लीमध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर आमच्याच मनावर ते जे काही घाव घालतायत ही त्यांची वृत्ती नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आता सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाचीही नाहीत आता आता जो भाजपचे जे नेतृत्वाची फळी ही नेतृत्वाची फळी कोणाचीही नाही अरे ज्यांनी या शिवसेना प्रमुखाने मोदींना तेव्हा संकट असताना वाचवलं त्यांच्या शिवसेनेला हे खतम करायला निघाले यांची काय हे आता लक्षात घ्या नुसतं मित्राला नाही संपवत काँग्रेसला संपवायला निघाले होते काँग्रेस संपत नाही म्हणून काँग्रेस फोडायला लागले शिवसेना संपत नाही म्हणून शिवसेना फोडली नुसती फोडली नाही तर शिवसेना चोरली असं त्यांना वाटतंय नितीश कुमारला परत घेतला म्हणजे ज्या भ्रष्ट लोकांविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही पेपीच्या नेटापासून आरडाओरडा केला त्यांचीच धुणी आता याला धुवावी लागत आहे काही भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्यांना तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या अंगावर तुम्ही चिखल उडवलात त्यांची धुणी म्हणण्या तर तुम्हाला करायची वेळ आलेली आहे अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय बोलले ते तुम्हाला कल्पना आहे मोदी सुद्धा बोलले होते आपले फडणवीस फडणवीस ना हे धंदाच नाहीये दुसरा कपाट कार करायची नीच कार करायची आणि म्हणजे गृहमंत्री घरफोडे हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या वेळी घरफोडे मंत्री म्हणाला पाहिजे हा घरफोडे मंत्री आहे दुसऱ्यांची घरं फोडताय आणि स्वतःची घरं फसताय पण अजिंताना पवार सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा मोदीजीने स्वतः आरोप केला होता आता हे सगळ्या घोटाळ्याचे धुळे भांडी सगळे काय कपडे काय असतील काय काय कपडे असतील तुम्हाला तुम्ही विचार करू शकता हे सगळे कपडे आता हे भाजपमध्ये बसते काय ही परिस्थिती आलेली आणि इथला जो खासदार त्याने गद्दारी केली आले तुम्हाला म्हणजे मी मनाच्या सभेत बोललो की आपण आरे भाऊसाहेबाला निवडून गेलं होतं भाऊसाहेब चुकले काँग्रेसमध्ये गेले पुन्हा आपल्यात आले आणि आले ते नुसते नाही आले काँग्रेस सोबत घेऊन जाते आज काँग्रेस आपल्या सोबत आहे राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे आता सुद्धा मला इकडे काँग्रेसच्या लोकांनी सत्कार केला राष्ट्रवादीचे लोक सत्कार करतात मुस्लिम समाज सत्कार करतोय वंचित समाज जे आहेत ते सत्कार करत आहेत पण वाचवले जे गेले त्यांनी काही शिवसेना फोडण्याचा नाही प्रयत्न केला या हरामपुराने शिवसेनेची गरज केलीच पण शिवसेने शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो मेंढे करतोय धनुष्यमान अरे पेरून दाखव माझा आव्हान आहे पेरून दाखव्यानी आणि त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं भिंदे ते पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले आणि ज्या गद्दारीने पाप केलं त्यांच्या टोळी हा आत्ताचा जो आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला हा गुन्हा आहे हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही या पाप्याला या गद्दारा नुसता म्हणून नाही देता येणार एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला तिकीटच मिळणार नाहीये कारण काय तुमच्या कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे हीच तुमची निशाणी आहे धनुष्यमाणी निशाणी नाही तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून

पण आपण शेतकऱ्याला कुठेही त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा अंगठा याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होतं आणि जणू काही कर्जमुक्त केलं मी पाप केलं म्हणून या हनान खुनाने करून आपलं सरकार पाडलं एका पाप केलं शेतकऱ्यांना शेतकऱ्यानं कर्जमुक्त केलं एका मी गुन्हा केला मी पाप केला आपल्या काळामध्ये जी काय नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं होतो की नाही तर तुम्ही सांगा मग हे मी काय गुन्हा केला हा हा त्यांनी हे त्या मी पाक केलं आणि आता यांनी जी काही एक योजना काढली एक रुपयामध्ये पीक विमा योजना किती जणांना मिळाले सांगा मिळाले असेल मला आनंद आहे एका रुपयामध्ये पीक विमा येईल मग गेल्या कुठे तुमच्या योजना गेल्या कुठे योजना आणि जो भाजपा जो आता प्रचार करते की ते काँग्रेस सोबत गेले त्याने हिंदुत्व सोडलं अहो मी पंचवीस तीस वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर तुमची काँग्रेस कशी होणार उलटांना आणखी चांगले सगळे सहकारी मिळाले पूर्वी गेल्या वेळेला संगमनेर कोपरगाव असेल आणखी काही असेल कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत हा सगळा जो परिसर आहे हा नाही म्हटलं तरी काँग्रेसचा गड आणि या गडामधलं आपल्याला मत तशी मतं आघाडी घेऊ अशी नव्हती मिळत पण आता थोरात साहेब सोबत आले शंकरराव सोबत आलेले सगळे मी काय इथले इथले एक किल्लेदार आहेत म्हणा किंवा मजबूत गडी आहेत हे माझ्यासोबत आहे आणि खरंच मी जाहीरपणाने शंकररावांचं सुद्धा आणि बाळासाहेब थोरातांचं सुद्धा अभिनंदन करण्याचे मी त्याला धन्यवाद देतो धन्यवाद देतो ना कारण मी नौका होतो मुख्यमंत्री मला काहीच माहित नव्हतं मी महापालिकेत सुद्धा केवळ आपला महापौर जिंकल्यावरती त्यांचं अभिनंदन करायला जायचो आणि जाणार परत जाईल पण विधानसभेच्या आजूबाजूला कधी मी फिरलो नव्हतो मंत्रालयात कधी तसा गेलो नव्हतो अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं फरक साहेबांचा ज्येष्ठ सहकारी एक सरग किती वर्ष तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून निवडून येत आहे पण या सर्व सहकार्यांनी मला मी कधी नवीन आहे असं भासून दिलं नाही यांनी मला सांभाळून घेतलं त्याला एक मनाचा दिल्ला हो। म्हणा लागतो मोठे कळाय लागतो की माझ्यापेक्षा पेक्षा त्या अनुभवाने मोठे पण आपण सरकार म्हणून एकत्र आलो आहोत तर काय काय वाटते की अनेकदा मी खंत बोलून दाखवलेली की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेलं वचन तोडलं व त्यांनी वचन दिलं होतं नक्कीच दिलं होतं अमित शहानी घरी येऊन मला वचन दिलं होतं की उद्धवजी तुमचा जो प्रस्ताव आहे अडीच अडीच वर्षाचा अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आम्हाला मंजूर आहे म्हणून तर मी एकोणीस साली त्यांच्याबरोबर युती केली के पण के निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेमध्ये होऊन गेलं माझ्या घरी आले माझ्याबरोबर त्यांनी युती केली नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आज ते जे काही सांगतात की पक्षप्रमुखच नाहीये मग तेव्हा कशाला घरी मजा आला होता हा तुम्हाला काय माहिती नव्हतं आणि मोदीजींनी सुद्धा याला घरी का पाठवलं होतं पण घराणेशाहीला तुम्हाला विरोध आहे तुमचा विरोध आहे मग तुम्हाला माहिती नाही आमची वेगळी घराणीशी आहे काही घराणीची परंपरा तुम्हाला मोदींना माहिती नाही पण तरी देखील आम्हीच्या घरी आले वचन दिलं सगळं ठरलं आणि त्यांनी ते वचन तोडलं म्हणून मला संताप आला कारण मी आयुष्यात तरी खोटं बोललेलं नाही आणि खोटं बोलणार नाही माझं तुम्ही एखादी गोष्ट मला सांगितली आणि ती होत नसेल तर मी प्रामाणिकपणाने हात जोडून सांगेल की दादा ताई हे नाही होऊ शकत तुम्हाला वाईट वाटेल पण तुम्हाला बरं वाटव म्हणून मी थोडं कधी बोलले नाही आणि थोट कधी बोललाच नाही युती तोडली वचन तोडलं आणि कधीही फार वर्षांपूर्वी काँग्रेसला आपण पाठिंबा दिला होता पण त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं सक्य काय होतं हे पूर्ण दुनियेला माहिती काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत शिवसेनेने सरकार स्थापन केलं स्थापन केल्यानंतर अनेक भाजपवाले मला सांगायचे बघा बरं काँग्रेस दगा देईल म्हटलं बघतो ना मग दुसरे सांग बघा बर शरद पवार आहे म्हटलं बघतो ना शरद पवारांनी मला धोका दिला नाही काँग्रेसने मला धोका दिला नाही पण ह्या फडणवीसनी माझंच घर फोडलं आणि माझीच माणसं फोडली माझीच माणसं चोरली मग गद्दार आणि घात कोणी केला तर भाजपाने घात केलेला काँग्रेसनी घात नाही केला राष्ट्रवादीने घात नाही केला भाजपानी घात केला हिंदुत्वाचा घात केला शिवसेनेचा घात केला आणि <laughs> ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना तेव्हा वाचवलं होत त्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेचा यांनी घात केला हा घात मी नाही सहन करू शकत मी अजिबात सहन करणार नाही आणि मी त्यांना धडा शिकवण्याच्या ईर्षेने आणि जिद्देने मैदानात उतरलेलं आहे आणि असं धमक खोटं हिंदुत्व आमचं नाहीये आमचं हिंदुत्व एकदा ते म्हणतात ना प्राण जाय पण वचन न प्राण गेला तरी बेहतर पण आमचं वचन आम्ही मोडणार नाही हे आमचं हिंदुत्व आहे आणि यांच्याकडे काय वचन बिचन कसलं प्राण ह्याचा गे? गेला काय त्याचा गेला काय अरे जाऊ दे वचन आहे पण प्राण गेला तरी बेहतर आम्हाला खुर्ची पाहिजे आज सुद्धा इथे जे शेतकरी चाहो फोडत आक्रोश आहे आत्महत्या मांडल्या कोण जाते घरी अशोक चव्हाण काल परवाकडे भाजपमध्ये गेले पण दोन तीन दिवसापूर्वी मराठवाड्याच्या त्यांच्याच भागामध्ये नांदेडच्या भागामध्ये अवकाळीचा फटका बसतात विदर्भामध्ये अवकाळीचा फटका बसतात सगळे होत्या होऊन जातात अशा वेळेला अश्वप्रमाणे शेतकऱ्यांच्या बांधावर जायला पाहिजे होतो या दिवसांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जायला पाहिजे होतं आमच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचे ठीक केव्हा त्यांचे फोटो येतात पंचतारांकित शेतीमध्ये राहतात ते मी तर देवाकडे अशी प्रार्थना करतो की हे देवा माझ्या गोर गरीबाला आमच्या घटनाबाहे्यासारखी पंचतारांकित शेती लागू दे माझा गोर गरीब शेतकरी आपल्या घरातून बैलगाडीच्या हो ऐवैकी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यासारखा हेलिकॉप्टरने त्याच्या शेतात जाऊ दे असं शेत धावती नको तुम्हाला नाही पण गोर गरीब शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला अरे गोर गरीब कसला गोरगरीब शेतकरी माझ्या समोर बसला माझ्या सोबत आहे तो अन्नदाता असला तरी पाहिजे त्याचे वांदे झाले कर्ज पुन्हा ना तुमच्या घटना माझ्यासारखा मदत करत आहे ना पीक विम्याचे पैसे मिळत आहेत ना पिकाला हवीभाव मिळतोय आणि कर्ज यांच्याकडनं घेतलं त्यांच्या नोटीस लागत आहेत म्हणून तो शेतकरी त्याचं जीवन संपवतोय आज सुद्धा तिकडे दिल्लीमध्ये जे हजारो शेतकरी धडकत आहेत दिल्लीत जायचंय खरंच या राज्यकर्त्यांना लाज वाटत नाहीये आणि जे सैन्य जे सैनिक निम लष्करी असतील लष्करी असतील आणि पोलीस सुद्धा देशाचं रक्षण करायला त्या दलामध्ये गेले निम लष्करी दल सुद्धा हे परकीय परदेशातून जे आपले शत्रू आहेत पाकिस्तान असेल त्यांच्यापासून आपला देश वाचवण्यासाठी जे सैन्य केले त्या सैन्याला त्या पोलिसांना त्यांचेच आई बाप येत आहेत शेतकरी त्यांच्यावरती बंदुका गोपूर उभं करणारे शेतकरी सरकार आहे त्या अन्न तुम्ही गोळ्या मारणार त्या अंग्नात असायला तुम्ही, तुम्ही मारा करणार त्या अन्न आहेत अश्रूधाचा कुंपण आहे खिडे असलेले तार आहेत अश्रूधुराचे दायकांच्या तयार ठेवल्या काल तर काही ठिकाणी मारल्या म्हणतात रबरी गोळ्या आहेत खऱ्या गोळ्या पण आहेत शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करू म्हणणाऱ्या निर्मला सीतारामनबाई तुम्ही जे संसदेत आम्हाला सांगितले की आता शेतकरी महिला तरुण आणि गरीब या चार जातीवरती आमचं सरकार सरकार काम करेल मग निर्मला तुम्ही पहिले त्या शेतकरी आता तुम्ही जात म्हणताय ना तिकडे शावि शेख सी चोवीस तास संगमने